गायज, मी आहे Jyoti and welcome to my vlog. तर आज आपण पाहणार आहोत गौराईला साडी कशी नेसवायची ते. तर एकदम सरळ आणि सोपी पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे. तर हे पहा, हे दिसते तुम्हाला इथे. तर हे अशा प्रकारचं स्टँड आहे. तर अशा प्रकारचं स्टँड असेल तर कशी साडी नेसवायची हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर हे जे हात जे दिसत आहेत ते हात आहेत. तर कशा प्रकारे हे असे हात घालायचे स्टँडमध्ये ते मी तुम्हाला सांगते. तर जे सुती कापड असतं ना, ते सुती कापड त्याला गुंडाळून आपण हात घालायचे, कारण ते हात लूज होऊ नये म्हणून त्यासाठी हे करायचं आहे आपल्याला. तसं तर याची गरज पडणार नाही, कारण तुमच्याकडे रेडीमेड असतील तर हे याचीसुद्धा गरज नाही. आणि हे कसं हे जु खूप जुन्या प्रकारचं आहे, त्याच्यामुळे हे एवढा खाटाटोप करावाच लागतो. तर अशा प्रकारे हे तुमच्याकडे स्टँड असेल तर तुम्ही अशा सुती कपडा घालून तुम्ही त्याला पॅक करू शकता, कारण त्याने लूज होणार नाही आणि हलणारही नाहीत हात. आणि एकदम दोरीने एकदम घट्ट त्याला आवळून घ्यायचे आणि नंतर एकदा पाहून घ्यायचे की हे बरोबर आलेले आहेत की नाहीत, एक एक समान आहेत की नाहीत. कारण हे अशा सेपरेट घालताना ना आपल्यालाही कधी कधी खालीवर हात होऊन जातात, ते आपल्यालाही कळत नाही. त्याच्यामुळे थोडंसं व्यवस्थित लक्ष देऊन हे एक समान आहेत की नाहीत ते पाहून घ्यायचं आहे. तर ह्या व्यवस्थित बसलेले आहेत. तर आता आपण याला वरूनच ब्लाऊज घालायचे, जेणेकरून हे व्यवस्थित आपल्याला साडी व्यवस्थित बसेल. तर हेही ह्यालाही तुम्ही पिनअप करून घेऊ शकता, कारण हे नंतर ते लूज होऊ शकतं, त्याच्यामुळे व्यवस्थित पिनअप करून घेऊ शकता किंवा दोरी हे तुम्ही टाईट बसवू शकता त्याला. नंतर तुम्ही चेक करून घ्यायचं, म्हणजे एक कसं हात वगैरे असं सेपरेट असल्यानंतर खालीवर व्हायची जास्त शक्यता असते, त्याच्यामुळे व्यवस्थित चेक करून घ्यायचं. आता आपण साडी कशी नेसवायची ते पाहूया. तर सुरुवातीला पदर व्यवस्थित करून घ्यायचा आहे अगोदर आणि निऱ्याही करून घ्यायच्यात व्यवस्थित, जेणेकरून तुम्हाला नंतर नेसताना अवघड नाही होणार. पदराला पिनअप वगैरे करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित पदर केलेला आहे आणि त्याला पिनअप करून घ्यायचे सुरुवातीला, म्हणजे कसं ना तुम्हाला नेसताना पण अवघड नाही जाणार आणि पटकन होईल. लवकरात लवकरही पाच मिनटात तुमची साडी नेसून होईल. आणि जेव्हा तुम्ही निऱ्या करता तेव्हा त्याचा एक शेवटची जी साईड असते ती सोडायची आहे पूर्ण, म्हणजे जसं आपण साडी घालतो तशी एक प्रकारची साईड सोडायची आहे आणि ती पूर्ण राऊंड करायची आहे. जो खालचा जो भाग असतो ना ब्ल ब्लाऊज जो नेसला त्याच्या खालचा जो भाग असतो त्याला पूर्ण राऊंड करून घ्यायचं आहे.
तर हे अशा प्रकारे त्या आणि त्याला पिनअप वगैरे करायचे जेणेकरून टाईट साडी टाईट बसेल, लूज नाही होणार. आणि आपला जो पदर असतो तो आपण पदर कसं पूर्ण बॅक साईडने घेऊन पुढून घेतो, सेम एक्झॅक्टली तशाच पद्धतीने पदर घ्यायचा आहे आपल्याला, असं वेगळं काही करायचं नाही आहे, सेम तसाच पदर घ्यायचा आहे. मला जेवढा खाली पदर सोडायचा आहे तेवढा तुम्ही सोडू शकता. म्हणजे जर डोक्यावरून पदर घ्यायचा असेल तर तुम्ही जास्त सोडू शकता किंवा नसेल खाली सिंगल सोडायचं असेल तर थोडाही घेतला तरी चालेल. म्हणजे जसं तुम्हाला कम्फर्टेबल असेल तसं तुम्ही घेऊ शकता. आणि तिथे पिनअप करून ठेवा म्हणजे तुम्हाला कळेल. आणि निऱ्या करतानाही निऱ्याला व्यवस्थित पिनअप करून घ्या, म्हणजे जेणेकरून तुम्हाला डिरेक्टली असं घालायलाही सोपं जाईल आणि साडी पाच मिनटात नेसून होईल. तर हे अशा तुम्ही बघत असाल अशा पद्धतीने हे व्यवस्थित एक लाईनमध्ये निऱ्या करून घ्यायच्यात. आम मी त्याला सुरुवातीला वर पिनअप करून घेतले, त्याच्यामुळे हे तुम्हाला व्यवस्थित एकदम किती छान सुंदर अशा सिंगल निऱ्या तुम्हाला दिसत असतील. आणि हे पूर्ण निऱ्या पिनअप करून झाल्यावरती हे मध्ये एकसारख्या घातल्यानंतर तुम्हाला हे व्यवस्थित असं निऱ्या एकसारख्या खाली दिसत असतील, तर त्या सेम तशाच दिसतात पिनअप केल्यामुळे. जर तुम्ही तशाच घातल्या तर तुम्हाला एकदम विस्कटतील निऱ्या, त्याच्यामुळे साडी व्यवस्थित ये येणार नाही. तर हे बघा किती छान हे सुंदर दिसत आहे. अशा प्रकारे तुम्ही साडी घालू शकता. तर दुसऱ्या पद्धतीने आपण आता पाहणार आहोत. जशी आपण आधी साडी पाहिली सेम तशीच साडी नेसवायची आहे. आणि जर तुम्हाला झिगझॅग काष्टा घालायचा असेल तरीही तुम्ही घालू शकता. सेम आधी ही जशी आपण साडी नेसली सेम तशीच साडी नेसायची आहे. आणि आपल्याला निऱ्या मधोमध करायच्यात, हे तुम्ही एकदम बरोबर घ्यायचं आहे. निऱ्या मधोमध मधली बाजू एकदम घ्यायची समान करायची आहे. सेम दोन्ही साईडला सेम निऱ्या आल्या पाहिजेत. असे एकदम हे बघा तुम्हाला दिसते, हे एकदम अशी मधोमध घेऊन त्याचं कोन करायचा आहे. जसं आपण कोन करतो ना त्रिकोण, सेम तसं त्रिकोण करून घ्यायचं आहे आणि त्याला पिनअप करायचं आहे. खूप सोप्या पद्धतीने आहे. तुम्हाला थोडंसं सुरुवातीला पाहायला थोडं अवघड वाटेल, पण जेव्हा तुम्ही करताल ना तेव्हा एकदम सोपी पद्धत आहे. तुम्ही एकदा ट्राय करून पहा. खूप सोपी आणि म्हणजे इझी आहे एकदम. आपला जसं त्रिकोण जसा असतो तसाच एकदम साडीचा खालचा जो काठ असतो त्रिकोणी करून वर तुम्ही पिनअप करू शकता. आणि हे खालचं झिगझॅग पद्धतीने घ्यायचे, खालची बाजू वर करायची आहे. दाखवल्याप्रमाणे अगदी सेम तसंच करायचे. खालची बा खालचा जो पदर असतो तो एकदम त्रिकोणी करून घ्यायचा आहे आणि वर पिनअप करायचं आहे.
जर तुमच्याकडे तसा रेडीमेड स्टँड असेल, जसं की डिरेक्टली तुम्ही गौराईवर ठेवायची, तर त्यात तुम्ही आधी अशा निऱ्या करून घेऊ शकता. अशा निऱ्या करून त्याच्यावरती स्टँड ठेवू शकता, तेही तुम्हाला सोपं पडेल, कारण त्याला तुम्हाला पिनअप करायची वगैरे गरज नाही पडणार. ते डिरेक्टली त्याच्यामध्ये खेचून घेतलं जाईल, त्याच्यामुळे ते हलणार वगैरे काही नाही. हे कसं स्टँड आम्हाला पिनअप वगैरे करावं लागतं, कारण हे रेडीमेड नाही आहे, ह्याच्यामध्ये हे लोखंडी स्टँड असल्यामुळे आम्हाला पिनअप करावं लागतं. कारण आता भरपूर जणांकडे रेडीमेड आहेत, त्याच्यामुळे त्यांना हे अशा भानगड पडायची गरजच पडत नाही. तसं आम्हाला यासाठी जरा थोडी मेहनत घ्यावी लागते. तसं हे जर समज लवकर कळलं तर पाच मिनटात साडी नेसून होऊ शकते. हे बघा, हे मी खालच्या खालची साईडवर घेऊन हे पूर्ण झिगझॅग केलेलं आहे. तुम्हाला थोडंसं सुरुवातीला अवघड वाट, ज्यांनी फर्स्ट टाईम ट्राय करतायत त्यांना थोडंसं अवघड जाईल. तुम्ही नक्की ट्राय करून पहा एकदा. व्हिडिओ मी दाखवल्याप्रमाणे एकदा तुम्ही झिगझॅग पद्धतीने काष्टा नेसवून पहा गौराईला, तुम्हाला खूप सोपा जाईल, काही अवघड वाटणार नाही. आणि एकदा केल्यानंतर नंतर तुम्हाला ट्रिक समजली की मग तर काहीही अवघड वाटणार नाही. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. कशी आली ते मला नक्की कमेंट करून कळवा.